प्रभु पद पावया भव भय निवारी भय निवारी आरती साई बाबा. माझा निज द्रव्य ठेवा.
आरती साई प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा तुझ्या मला पाहता सभे साष्टांग श्री साईनाथा तो अत्यंत भावे भवे मोहनी दाता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
सदा सत्सुभावतं निर्मलं निर्गुणत्वां नमामीश्वरमादासुतानां स्वभक्तिप्रियाणां स्वोद्धारणार्थं कलौ संवदन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं। सदानीकवृक्षस्य मूलाधियन्तं तरुकल्पवृक्षाधिकं साधयन्तं नमामि साईनाथं। सदा कल्पवृक्षस्य सस्यादिपूर्णे भवद्भावबुद्ध्या स्वकल्याणसेवां गुणापूर्वनाथोऽत्यमूर्ते प्रदत्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथम्। अनेकाश्रुतातर्कलीलाविलासै समावेशुदेशा उपासनादैवत साईनाथ त्वमेव योपासनया सुतस्त्वं त्वमेव साई सद्गुरु दयानिधे। श्री साईनाथ करुणामृतबोधचित्ता तत्पादसेवनरताः सततं च भक्त्या संसारजन्यदुरितौघवनिर्भृतास्ते कैवल्यधाम परमं समवाप्नुवन्ति। स्तोत्रमेतत्पठेद्भक्त्या यो नरस्तन्मना सदा सद्गुरु साईनाथ।
प्रियांबिका मजबरी पिता हि रुसो रुसो मम प्रियांगना प्रियसुतात्मजा हि रुसो रुसो भगिनी बन्धु हि मजबरी कधी न सुरबाई त्या मदन सुरधना सखा
बंधो कुसो करीन गुरु साईनाथ मजबरी कधी रुसो कुसो न अबला मुले करुण
तुझा कुठे मदन थोरसाने कुसो कुसो न च भले बुरे सुजन साधुहीना कुसो करीन गुरु साईमा मजबानी रुसो रुसो हि विदुषी दत्त गुरु साईमा मजबरी कधी मुने अनघ
सिद्ध योगी रुसो रुसो हि गृहदेवता
कुलुसो रुसो खल पिशाचये बलिन डाकिनी रुबरी कधी रुसो रुसो मृग खग कृमी अखिल जीव जंतु निवार अवनि पंचतत्वे रुसो दत्त गुरु साईमा मजबरी कधी रुसो रुसो विमल केन्नरा अमल यक्षिणी रुसो रुसो शशि खगादी गगनी तारकाही रुसो रुसो अमर राज रुसो रुसो मन सरस्वती चपल तीर्थते रुसो रुसो बकुदिशाकिया कठिन काल कोई रुसो रुसो सकल वेश।
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे।
सर्वेष्ठारो मरुतस्यावसङ्ग्रहे आविश्वतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदयति श्रीनारायण वासुदेवा सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ। चरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ श्री सच्चिदानंद महाराज की जय।
ब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हरिः ओम. सन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये सराजमनि सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमूह रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतर राम.
म्हणजे मी या मंडळाचं अभिनंदन किंवा धन्यवाद देतो शतशः की यांनी महाल परिसर निवडला, चिटणीस पार्क त्यांनी निवडलं. त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या लोकांना या मंडळामुळे साईंच्या पादुकांचं दर्शन होतं आहे आणि साईबाबांबद्दल सगळ्यांना अतीव श्रद्धा आहे. प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी असते, त्यामुळे त्या श्रद्धेच्या माध्यमातून एक उत्तम कार्यक्रम इथे होतो आहे. दोन सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम इथे आहेत, अभंग रिपोस्ट आणि दुसऱ्या दिवशी कार्तिकी गायकवाडचा. त्यामुळे सगळ्या भक्तिमय कार्यक्रमांचं हे पण या चिटणीस पार्कात होणार आहे. वातावरण पूर्ण आध्यात्मिक होईल. मी माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे, माझ्या मध्य नागपुरातल्या जनतेतर्फे या पा म्हणजे पादुका उत्सव समितीचं मी शतशः धन्यवाद देतो, आभार प्रकट करतो की त्यांनी हे स्थान निवडलं आणि त्यांनी हे सगळं नीट केलं. काल वातावरण सुंदर पदयात्रेच्या माध्यमातून निर्माण झालं होतं. मी परत एकदा यांचं सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि साई चरणी हीच प्रार्थना करतो की आमचं नागपूर असेल, मध्य नागपूर असेल, इथल्या सगळ्या भाविकांवर त्यांनी आशीर्वाद द्यावा. आणि हे जे मंडळ आहे, अन्य जयस्वाल साहेब वगैरे सगळ्यात महाजन साहेब आहेत, हे अधिकाधिक साईबाबां यांच्या माध्यमातून या पादुकांचं दर्शन नागपूरकरांना घडावं अशीच त्या साईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
साई सेवक परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी म्हणजे आपला सर्व नागपूरच्या जनतेला जो बाबांच्या पादुकांचा लाभ मिळत आहे, दर्शनाचा लाभ आणि त्याच्या माध्यमातून आमच्या ज्या सर्व नागपूरवासियांना बाबांचा आशीर्वाद मिळवून देण्याचं काम आमच्या या समितीच्या माध्यमातून होते आहे. या समितीचे सर्व पदाधिकारी जयस्वालजी आहे, मनोजजी आहे, सर्व प्रमुख प्रमुख लोक आहेत, त्यांनी याकरता फार अथक परिश्रम घेतले. काल जर आपण बघितलं, कालची जी बाबांच्या पा पादुकांची जी शोभायात्रा आपण ज्याला म्हणूया जी काढली होती, त्याला जवळपास चार ते पाच तास या ठिकाणी यायला लागले.
आणि एक उत्कृष्ट असं कार्य या समितीच्या वतीने नागपूरच्या जनतेच्या श्रद्धेसाठी, नागपूरच्या जनतेच्या मनामध्ये बाबांच्या प्रती असलेली जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेला वाव मिळवून देण्याचं काम या समितीने केलं आहे, त्याचा मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि बाबांचे आशीर्वाद हे सर्वांवरती राहील, या नागपूरकरावरती राहील, नागपूरच्या जनतेवरती सदैव आहे, सदैव राहतील. साईबाबाच्या मंदिरामध्ये सुद्धा आपण सर्व लोक श्रद्धेने येतो, दर गुरुवारी येतो, रोजही जाणारे आमचे भक्त आहेत. बाबांचा आशीर्वाद आमच्यावर आहेच, पण या चरण पादुकामुळे आणखी तो वृद्धिंगत होईल आणि आमचं नागपूरमय नागपूर सुखकर सुखमय और श्रद्धालू आहे, ते श्रद्धालू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बाबाच्या चरणी प्रार्थना करतो.
अ, श्री सद्गुरू साई चॅरिटेबल ट्रस्ट आणि साई भक्त साई परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने व श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या विशेष सहकार्याने आज नागपूर येथे दिनांक दहा अकरा बारा रोजी श्री साईंच्या पादुका दर्शनाचा सोहळा इथे आयोजित केलेला आहे. काल दहा तारखेला दुपारी साडेतीन वाजता चिचभवन इथून बाबांच्या पादुका श्री नागपूरला नागपूरला आल्या आणि वाजत गाजत मिरवणुकीने व बाईक रॅलीसही सहित पादुका या चिटणीस पार्कला. काल इथे फार मोठा एक दिव्य सोहळा साई भक्तांनी अनुभवला. शेकडो साई भक्त काल जागोजागी बाबांच्या पादुकांचे स्वागत करत होते आणि आज सकाळी अकरा तारखेला आज सकाळी सहा वाजतापासून बाबांच्या पादुकांचे दर्शने सुरू झाले. या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही विष्णू सहस्त्रनाम जपाने केली, ज्यात एक एक्कावन्न पंडिताद्वारे आम्ही याचा सामूहिक जप घेतला आणि अकरा तीर्थक्षेत्रावरून बाबांसाठी जल आले होते, त्या जलाभिषेकसुद्धा आज करण्यात आला. दुपारी बाराच्या आरतीचा पहिला मान जो आम्ही किन्नर समाजाला दिला, आज नागपुरातील किन्नर समाजाला हा म महत्त्वाचा मान मिळाला. आज संध्याकाळी इथे अभंग रिपोज नावाचा कार्यक्रम आहे. उद्या सकाळी बारा तारखेला उद्या सकाळी सहा वाजतापासून कार्यक्रम सुरू होईल. सकाळी साई पा साखळी पारणाची समाप्ती होईल. त्यानंतर सामूहिक साईनाथ स्तवन मंजिरीचे पठण होईल, ज्यात शेकडो साईभक्त एकत्रित बसून साईनाथ स्तवन मंजिरीचे पठण करतील. त्यानंतर दुपा सकाळी नऊ वाजता एक म्युझिकल बँड आहे, म्युझिकल अल्फाज बँड नावाचा एक मोठा ग्रुप आहे पुण्याचा, तो इथे सादरीकरण करेल. दुपारीची बारा बारा वाजताची आरती होईल व संध्याकाळी आपण या ठिकाणी राईट साईडने बघू शकता सात साडेसात वाजता इथे एक भव्य दीपोत्सव, जिथे एकावन्न हजार दिव्यांची आरास साईचरणी अर्पण करण्यात येईल, एकावन्न हजार दिवे प्रकाशित करण्यात येईल. खरं तर उद्या जी दि उद्या जे दिवे लावू तीच आमची दिवाळी होणार आहे. आणि त्यासोबतच सुप्रसिद्ध गायिका कार्तिकी गायकवाड जी झी मराठी फेम महाविजेता होती, तिचा एक भजनाचा कार्यक्रमसुद्धा ठेवला आहे. उद्या पादुका या अकरा वाजेपर्यंत या कार्यक्रमाच्या स्थळी राहतील. त्यानंतर पादुका या शिर्डीसाठी रवाना होतील. जय साईराम.
आणि बाबा इथे बाबांच्या पादुका इथे विराजमान झाल्या. विराजमान झाल्यानंतर दिवसभराचे कार्यक्रम झाले आणि आत्ता संध्याकाळचा एक अ, अभंग रिपोज म्हणून कार्यक्रम आहे आणि उद्याही दिवसभर कार्यक्रम आहेत. तर स- तुमच्या चॅनलच्या माध्यमातून साई भक्तांना विनंती आहे की त्यांनी चिटणीस पार्क याला यावं आणि बाबांच्या पादुकांचे दर्शन घ्यावे.
साई भक्त काय सांगणार?
सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मी नरेंद्र नाशिरकर, नागपूर. साई भक्तांनो आणि नागपूरकरांनो, हा नागपूरच्या चिटणीस पार्कमध्ये होत असलेला उत्सव हा अगदी आगळा वेगळा आणि अद्वितीय आहे. आणि म, शिर्डी संस्थांच्या ज्या बाबांच्या ओरिजिनल साई चरण पादुका आहेत या फार कमी बाहेर निघतात, पण ही या नागपूरच्या साई भक्तांच्या एका दृढ विश्वासामुळे ही सुरुवात झाली. दोन हजार अठरापासून या भारतात जातात. यावेळी आम्हाला विदर्भात संधी मिळाली, बाबांचे चरण पादुका आल्या. आणि कदाचित तुम्हाला माहीत नसेल, एक महत्त्वाची माहिती देतो, नागपूरचं आणि शिर्डीचं फारच अद्वितीय नातं आहे. तुम्ही म्हणाल कसं, एक बाबा ज्या मंदिरामध्ये चिरस्थायी समाधीस्थ झाले ते मंदिरसुद्धा अ, बुटीवाडा म्हणजे नागपूरच्या भक्तांनी बनवला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शिर्डीमध्ये आता लाखो भक्त येतात, तर बाबांसाठी भक्तनिवास आहे, पण बाबां असताना पहिल्यांदा भक्तनिवास जो बनला गेला तोही नागपूरच्या, म्हणजे दीक्षित लायब्ररी आहे ना, ते काकासाहेब दीक्षितांनी बांधलेला पहिलं भक्तनिवास नागपूरच्या भक्तांना. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जगात बाबाचे अनेक मंदिर आहे, पण बाबांच्या मंदिरात गुड मॉर्निंग आणि गुड नाईट हे जे भक्त म्हणतात ते शेजारती आणि काकड आरती भूपाळीमुळं. हे लिहिणारे श्रीकृष्ण जागेश्वर भीष्म हे नागपूरचे आहे. मित्रांनो, आम्ही खूप भाग्यशाली आहोत, नागपूरच्या भक्तांनी ती जी भक्ती चालवली तो परंपरा आताही विदर्भात चालू आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आनंद साईनी सगळ्यात पहिलं पब्लिकेशन शिर्डीच्या नंतर नागपूरला सुरू केलं. जगात ज्यांचे चित्र सगळ्यात जास्त गाजले, सुनील शेगावकर नागपूरचे आहे, विजय बाबा नागपूरचे आहे. आम्हाला आनंद आहे खूप खूप. तुम्ही या, आज उद्यापर्यंत दोन दिवस आहे, सगळ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद. साईराम.